आदिवासी बचाव पाटकरी बचाव हे आत्मक्लेष आंदोलन आज आपण ह्या ठाण्याच्या सेंट्रल मैदानावर केलेलं आहे आणि या ठिकाणी विवेक भाऊ पंडित यांनी खऱ्या अर्थानं या आत्मक्लेष आंदोलनाची सुरुवात केली. आजच्या ह्या आंदोलनादरम्यान उपस्थित असलेल्या लोकप्रिय आमदार स्नेहाताई दुबे, श्री रामभाऊ वरनाड, दत्तात्रय कोळेकर, लक्ष्मण सवर, बाळाराम भोईर, विजय जाधव, अशोक सापटे, सुरेश रिंजळ, नवीनजी दुबे, सीता ढाकाळ, ज्यांनी आता आपल्यासमोर मार्गदर्शन अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये केलं ते आमचे जुने सहकारी शरद पाटील आणि एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी या आंदोलनासाठी जमलेले माझ्या आदिवासी बंधूंनो, भगिनींनो, मित्रांनो, सर्वप्रथम मी ह्या राज्य सरकारचा प्रतिनिधी म्हणून माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री ज्यांनी आपल्याशी आता संवाद साधला ते एकनाथ शिंदे साहेबांचा आभार व्यक्त करतो की शासनाचा प्रतिनिधी म्हणून मी इथं आल्यानंतर त्यांनी ताबडतोब मी फोन केल्यावर माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा प्रतिसाद दिला आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांनी तर आपल्याशी संवाद साधला. म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना या आंदोलनाविषयी मला कल्पना होती, परंतु काय करावं हा निर्णय होत नव्हता, कारण विवेक भाऊंनी मौन धारण केलं होतं. आता विवेक भाऊंना नक्की काय पाहिजे हे जोपर्यंत मला कळत नाही तोपर्यंत मी समोरच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी बोलूही शकत नव्हतो. बाळारामनी फक्त लवकर या लवकर या मला सांगितलं, मी बैठक भाईंदरची सोडली आणि धावत पळत आलो, कारण म्हणे तुम्ही आल्याशिवाय काय होणार नाही. म्हणून मी ती भाईंदरची बैठक आटोपती घेतली, इकडे आलो आणि विचार केला की भाऊंना आता विचार केला, बाजूला जाऊन बसलो तर भाऊ मौनामध्ये आहे, भाऊ काय बोलत पण नाही, भाऊ जे लिहितात ते थोडंसं कळतं थोडंसं कळत नाही. आता परिस्थिती झाली, करावं तर काय करावं. मुख्यमंत्र्यांना फोन लावला, मुख्यमंत्र्यांनी फोन घेतला, ते भाऊंचं काय लिहिलेलं ते कळतच नव्हतं की वाचून तरी मुख्यमंत्र्यांना काय सांगावं. मग बाळारामने मला मदत केली. म्हणजे भाऊंचं असं म्हणणं आहे, गेल्या अनेक वर्षापासूनच्या सुमारे चाळीस वर्षापासूनच्या ह्या ज्या आमच्या मागण्या आहेत त्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही, आमच्या समाजाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आत्मक्लेश आंदोलन सोडव सोडणार नाही. परंतु हे महायुतीचं सरकार आहे, या सरकारवर आणि सरकारमध्ये बसलेल्या उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि मंत्र्यांवर आमचा विश्वास आहे, म्हणून मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी आम्हाला वेळ द्यावा. परंतु फक्त वेळ देतो असं सांगत चालणार नाही, नक्की कधी वेळ द्यावा हे जोपर्यंत निश्चित होत नाही तोपर्यंत मी काय आत्मक्लेश आंदोलन सोडणार नाही. मग मी मुख्यमंत्र्यांशी बोललो, त्यांना सांगितलं साहेब आपल्याला वेळ द्यायला हवा.
पण नंतर हळू चिठ्ठी दिली की वेळ आणि तारीख किती. आता फोन तर ठेवला होता, मग आता मला दुसरा फोन कोणाला करायचा, मग शिंदे साहेबांना केला. त्यांना सांगितलं असं असं आहे, मंगळवारी कॅबिनेट आपली होतेच, कॅबिनेट संपल्यानंतर मुख्यमंत्री पण तिकडे मंत्रालयामध्ये असतात, सगळे मंत्री पण असतात आणि तुम्ही असतात, आपण विवेक भाऊंना मंगळवारची वेळ देऊया. आणि त्यांनी ते ताबडतोब मान्य केलं. आणि मान्य करून फक्त ते थांबले नाही, तर त्यांनी सांगितलं विवेक भाऊ कुठे? तो बोलला साहेब मोह नाही, बोलू तर शकत नाही तुमच्याशी, मग तुम्ही डायरेक्ट जे विवेक भाऊंचे अनुयायी आहे, जे चाळीस वर्षापासून ज्यांचं नेतृत्व विवेक भाऊ करतात त्यांच्याशी डायरेक्ट बोला. म्हणून ते तुमच्यासोबत या माईकच्या माध्यमातून बोलले. आणि मंगळवारी दुपारी कॅबिनेट संपल्यानंतरची वेळ म्हणजे अंदाजे दोन वाजताची वेळ जी आहे ती विवेक भाऊंना तुमच्या समस्या सोडवण्यासाठी दिलेली आहे. आणि मला खात्री आहे हे राज्य सरकार गोरगरिबांचं आहे, हे राज्य सरकार कष्टकऱ्यांचं आहे, हे राज्य सरकार आपल्या आदिवासी बंधू भगिनींचं आहे. आणि निश्चितपणे आजपर्यंत ज्या विवेक भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सभागृहामध्ये काम करतोय, काही अडी अडचण आली तर विवेक भाऊंशी आम्ही बोलतो आणि फोन करून त्यांना विचारतो, आता भाऊ अडचणीत आहोत, काय करायचं, उत्तर द्यायचं आणि प्रश्नही विचारायचं. ज्यावेळेस विरोधी पक्षात होतो तेव्हा प्रश्न विचारण्यासाठी फोन करत होतो, आता सत्ताधारी पक्षाचे मंत्री झाल्यानंतर उत्तर काय द्यायचं विरोधकांना म्हणून फोन करत होतो. म्हणजे एकमेव व्यक्ती आपली अशी आहे की ज्यांच्याकडे प्रश्न पण आहे आणि प्रश्नाचं उत्तर पण आहे. त्यामुळे अशा एका व्यक्तीनं जर आत्मक्लेश आंदोलन केले असेल आणि तेही आमच्या ह्या आदिवासी बंधू भगिनींसाठी, तर आमच्या दृष्टीनं तर स्वागतार्ह नाही. त्यामुळे मी आपल्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांशी आता चर्चा केलेली आहे, त्यांनी वेळ दिलेली आहे, माननीय उपमुख्यमंत्र्यांनी आपल्याशी संवाद साधलेला आहे. मी आदरणीय विवेक भाऊ पंडितांना हात जोडून विनंती करतो की राज्य सरकारचा प्रतिनिधी म्हणून आपण केलेलं आत्मक्लेश आंदोलन हे आमचं आंदोलन आहे, आम्हालाही तेवढाच आत्मक्लेश झालेला आहे जेवढा तुम्हाला झालेला आहे. त्यामुळे तुम्ही ताबडतोब आजच हे आत्मक्लेश आंदोलन सोडवावं आणि सर्वसामान्य गोरगरीब आदिवासींना न्याय मिळवून देण्यासाठी मंगळवारी मंत्रालयात यावं अशी विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. परत एकदा आपल्याला आत्मक्लेश करावं लागलं ह्याबद्दल शासनाच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.